प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वातील वंचित बहुजन आघाडीची आज मुंबईतील शिवाजी पार्कवर सभा होणार आहे. यावेळेस प्रकाश आंबेडकर लोकसभा निवडणुकीसाठी काही उमेदवारांची घोषणा करतील अशी माहिती आता सूत्रांकडून मिळाली आहे. भारिप बहुजन महासंघ आणि असदुद्दीन ओवैसी यांच्या एम I am द्वारे स्थापित करण्यात आलेल्या वंचित बहुजन आघाडीची मुंबईत मोठी सभा होतीये आणि या सभेमध्ये उमेदवारांच्या घोषणेशिवायच काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीमध्ये जाण्यासंदर्भात देखील प्रकाश आंबेडकर अंतिम भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
वंचित बहुजन आघाडीची आज मुंबईमध्ये भव्य सभा होणार आहे. शिवाजी पार्क इथे ही सभा होणार. आपण बघू शकतो या सभेची सगळी तयारी सुरू आहे. शिवाजी पार्कचं मैदान एक मुंबईतलं एक मोठं आणि आकर्षक असं हे ठिकाण म्हटलं जातं. ऐतिहासिक असं एक मैदान आहे. अनेक राजकीय पक्षाच्या सभा ह्याच ठिकाणी होत होत्या असतात. आज वंचित बहुजन आघाडीची सभा देखील याच ठिकाणी होणार आहे. लाखोच्या संख्येने लोक येतील असं म्हटलं जात आहे. संध्याकाळी पाच वाजता ही सभा सुरू होणार आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट ओवैसी आदी मान्यवर नेते या सभेला सभेमध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सभा होणार आहे. भव्य अशी सभा असल्यास या सभेची सगळी चर्चा मुंबईभर आणि राज्यभर सगळी चर्चा सगळी सुरू आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अनेक मान्यवर उपस्थित, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय आज या सभेची सगळी तयारी सुरू आहे, काय विषय असणार आहेत. आपल्याबरोबर आनंद आहेत, आनंद जाधव हे समन्वयक मुंबईचे भारिप बहुजन महासंघाचे आणि वंचित आघाडीचे. आनंद, सांगा काय आज तयारीची सगळी चालू आहे, काय काय कशी तयारी चालू आहे? एवढा भव्य असा स्टेज उभारलेला आहे.
महाराष्ट्रभर बाळासाहेबांचा झंझावाती दौरा सुरू आहे आणि त्याला लाखोच्या संख्येनं लोक उत्स्फूर्त सहभाग प्रतिसाद देत आहेत आणि मुंबईमध्ये याची सांगता होणार आहे आणि त्या त्यानिमित्तानं हा भव्य दिव्य स्टेज आम्ही इथे उभारला आहे.
माझ्यासोबत दादा डांगे आहेत, भारिपचे ज्येष्ठ नेते आहेत, आपण त्यांना विचारूया आता काय लोक कुठून कुठून लोक येणार आहेत आणि काय लोकांना आवाहन केले.
आव्हान हे बाळासाहेबांनी ज्या सभा चालू केल्या वंचितांना स सत्तेत सहभागासाठी, ज्यांना आज यांनी सत्तेपासून रोखलंच होतं, कधीही कोणी वंचितांचा आमदार नाही, खासदार नाही, त्या सगळ्या छोट्या छोट्या वर्गांना घेऊन बाळासाहेबांनी सत्तेकडे वाटचाल करा, आमच्याबरोबर तुम्हीही सत्तेत सहभागी व्हा म्हणून जे काय आव्हान दिलं आहे प्रस्थापितांना प्रस्थापितांना त्याच्यासाठी ही सभा आयोजित केलेली आहे.
स्टेज असा भव्य दिव्य असा स्टेज आहे, प्रचंड मोठा असा स्टेज आहे. सगळे नेतेगण या ठिकाणी सगळे बसणार आहेत, महत्वाची सगळी भाषणं या ठिकाणी होणार आहे. हा सगळा जो पूर्ण मैदानभर हा जो हा संपूर्ण मैदान जे आहे हे जवळजवळ ह्याची कॅपॅसिटी आहे एक लाखच्या आसपास ह्याची कॅपॅसिटी आहे आणि आज या ठिकाणी जवळजवळ एक ते दोन लाख लोक येणार असल्याचं म्हटलं जात आहे. पोलिसांनी देखील प्रचंड असा बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. Santosh Kadam sir, Sudhakar Kashyap, T V nine Marathi.